नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता हा महिलांच्या अकाउंटवरती केव्हा जमा होणार? पंधराशे रुपये जमा होणार की एकवीसशे रुपये जमा होणार? नवीन कोणत्या अटी शर्ती आहेत का? याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, हिवाळी अधिवेशनामध्ये महिलांचे पंधराशेचे एकवीसशे रुपये कधी करणार, सहावा हप्ता कधी देणार? कारण जो काय हप्ता आहे तो पंधरा तारखेपर्यंत महिलांच्या अकाउंटवरती जमा करू असं जी आरमध्ये त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. निवडणुकीपूर्वी एका महिन्याचे ॲडव्हान्समध्येच पैसे त्या ठिकाणी महिलांना आले होते, पण आता पंधरा तारीख होऊन गेल्या गेली तरीसुद्धा महिलांना सहावा हप्ता मिळालेला नाही. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेचच आम्ही पात्र महिलांच्या अकाउंटवरती हे पैसे त्या ठिकाणी जमा करू. म्हणजेच एकतीस डिसेंबरच्या अगोदर सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या अकाउंटवरती हा सहावा हप्ता त्या ठिकाणी जमा होईल. पण हा जो हप्ता आहे सहावा, तो पंधराशे रुपयेच त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. एकवीसशे रुपयासाठी थांबावे लागणार आहे. ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर होईल त्यानंतरच महिलांना एकवीसशे रुपयाचा हप्ता तो मिळणार आहे. नवीन कोणत्याही अटी शर्ती नाही आहेत. फक्त ज्या लाभार्थ्यांनी किंवा महिलांनी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत, बोगस कागदपत्र त्या ठिकाणी वापरलेले आहेत, असे लाभार्थ्यांचे पैसे त्या ठिकाणी बंद होणार आहेत. किंवा काही पुरुषांनीसुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, चुकीचे आधार कार्ड वापरून त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, अशा लाभार्थ्यांवर त्या ठिकाणी कारवाई होणार आहे आणि त्यांचे पैसे त्या ठिकाणी बंद होणार आहेत. पण ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांना पुढेसुद्धा हप्ते हे चालू राहणार आहेत. म्हणजे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे, बोगस प-, कागदपत्रे वापरलेले आहेत, असेच पैसे त्या ठिकाणी बंद होणार आहेत. म्हणजे नवीन कोणत्या अटी शर्ती नाही, नवीन कोणतीही पडताळणीही होणार नाही. त्यामुळं ज्या महिलांना फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यांना पैसे आलेले आहेत, अशा महिलांना इथून पुढे सुद्धा पैसे हे जमा होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.